नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर अजून एक या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चालू आहे सगळ्यांची दसऱ्याची घाई गडबड, दसरा काढायला घर साफसफाई सुरू आहे. तर काही म्हणजे आता दोन चार दिवसच राहिलेत घटस्थापनेला, आपला म्हणजे देवी बसण्यासाठी. तर सोमवारी देवी बसतात बावीस तारखेला. तर दोन चार दिवसच राहिलेत, म्हणलं चला साफसफाईला सुरुवात करू. आणि कारण कसं ना पावसामुळं ना, कारण पाऊस सुरूच आहे, ज्या म्हणजे आठ दहा दिवस झालं पाऊस सारखाच सुरू आहे, त्याच्यामुळं काही दसरा काढणं शक्य झालं नाही. म्हणलं चला आज जरा दोन दिवस झालं जरा पाऊस उघडला आहे आणि ऊन पण पडतंय, त्याच्यामुळे म्हणलं चला काढून घेऊया. आणि कसं ना बरं वाटत नाही, सगळेच काढतात, मग कसं आपल्याला पण वाटतं हां चला काढा. आणि स्वच्छता कोणत्या तर निमित्तानं आपलं घर स्वच्छ होतं. तर इथं भांडे वगैरे सगळे घासून घेतले. मांडणी म्हणलं चला आता इथं मांडणी धुवून घेतली आहे. काही भांडे मी घासून बाहेर गॅलरीत ठेवले आणि हे दररोजचे भांडे होते तर ते मी जाळीमध्येच ठेवले. आणि हे जे लिंटनवरचे वरचे डबे होते ना तर मी कालच धुवून घेतले होते, कारण काल ऊन कडक ऊन पडलं होतं, त्याच्यामुळे म्हणलं कारण त्या त्यात कुरवड्या शेवाया सगळ्या होत्या, मग ते उन्हाला टाकल्या आणि डबे घासून नंतर मग त्यामध्ये भरून ठेवलं. तर हे मांडणीतलं छोटे छोटे भांडे आहेत आपले, जे भरण्या, काचेच्या भरण्या, जे आपलं मांडणीत जेवढं असतं तेवढं, मग ते गॅलरीमध्ये घासून मी उन्हाला ठेवलं आणि मांडणीही घासली. तोपर्यंत म्हणलं मा मांडणीतलं पाणी पण आपलं निथळं आणि मांडणी पण सुकेल. तर विराज झोपला होता आणि विराज झोपला तेवढ्यात माझे कामं हे झाले आणि दुपारचे वाजत आहेत दोन. तर इथं चला म्हणलं आता जेवण करूया. आणि किती जरी काम असलं, काही जरी घाई गडबड असली तर आपल्याला जेवायला म्हणजे पोटासाठी तर लागतंच ना. मग म्हणलं चला थोडंसं आता पोटोबा करून घेऊया. विराज उठला होता, त्याला पण भूक लागली होती. मग चालले आता आपलं आमचं इथं हे जेवण. तर विराजनं दही, विराजला ना प्रचंड दही आवडतं, त्याला आंबट पदार्थ जास्त आवडतात. तर इथं त्याला मी चपाती भाजी खाऊ घालत होते. तर इथे चाललंय जेवण आणि दही आणि साखर खाते. मी त्याला चपाती खाऊ घालत होते पण चपाती काही खात नव्हता तो, त्याला दही आणि साखरच खायचं होतं आणि त्याला दही खूप आवडतं. ते चाललं इथं जेवण. तर म्हणलं चला आता पटकन जेवण करून घ्या. आणि इतकं आभाळ हो आलं होतं, म्हणजे खूप असं काळभूर आभाळ आलं होतं, असं वाटतं की आता पाऊस आता म्हणजे येणारच होता. आणि काय झालं ना, मी अर्धे कपडे ना आपले जे रजाया वगैरे होत्या ते सकाळ सकाळ वरती धुवून टाकलं होतं आणि भांडे होते, दोन्ही कामं मी एका दिवशी केली होती आज, कारण ऊन पडलं होतं त्याच्यामुळे. आता पाऊस जर आला ना तर कपडे काढायला येत नाहीत ना, भांडे गोळा करता येत नाहीत, असं होणार आहे. त्यासाठी पटकन असं जेवण करून घेणार होते मी.
तर जेवण करून घेतलं पटकन. असे वरून पण मी कपडे घेऊन आले होते, जे वाळले होते ते कपडे घेऊन आले आणि म्हणलं चला आता मांडणीमध्ये ना मी पेपर पेपर टाकणार आहे. पेपर टाकल्यानंतर मग बाहेरचे भांडे घेऊन आल्यानंतर मग त्यामध्ये सामान भरून मग ते भांडी मांडणीमध्ये लावून घेते पटकन अशी हे. कारण कसं ना मांडणीमध्ये जर पेपर टाकले ना मांडणी आपली काही घाण होत नाही आणि चिकट वगैरे असे धूळ बसत नाही. त्याच्यामुळं मग अदलून बदलून आपले हे घाण झाले नंतर काढायचे आणि दुसरे टाकायचे. तर असंच करते मी. त्या मांडणीमध्ये पेपर वगैरे टाकून घेते आणि नंतर जे बाहेरचे सामान होतं गॅलरीतलं ते भरून आणून तर बाहेरचं सामान ना आता घेऊन येते मी. कारण कसं ना पाऊस येईल आणि वाळलेले पण ते भांडे होते ना ते भिजून जातील त्याच्यामुळे.
तर इथे हे भांडे ना जे काचेच्या होत्या, छोट्या छोट्या भरण्या वगैरे होत्या ना, ते पण आता म्हणलं चला घेऊन जाय एका आपल्या टोपल्यात भरून मी पटकन असं हे. आणि गॅलरीमध्ये ना बऱ्यापैकी खूप छान ऊन येतं आमच्या गॅलरीमध्ये इथं. तर भरण्या ते घेऊन आले आणि आता मांडणीमध्ये लावून घेते व्यवस्थित असं. आणि इथं चाललं आहे माझं बसून आता कशात काय भरायचं आणि कशात काय भरायचं तर सुरू आहे. तर म्हणलं चला, कारण कसं ना थोडं थोडंसं सामान राहिले आणि चालले आता हे हे मी म्हणजे भरण्या धुवा धुण्या धु म्हणजे घासायला काढल्या होत्या ना, तेव्हा कॅरीबॅगमध्ये मी ओतून सगळं सामान ठेवलं होतं. आता ते चेक करते मी कशात काय भरू आणि कशात काय नाही. तर चला म्हणलं थोडं थोडंसं सामान राहिलं होतं तर भरून घेते मी पटकन असं आणि नंतर मग मांडणीमध्ये लावून घेते सगळं आपलं जे सामान पसारा होता तो.
आणि इथं हे सगळ्या भरण्या वगैरे भरून घेतलं, सामान त्यामध्ये भरून घेतलं आणि मांडणीमध्ये व्यवस्थित असं हे सामान पसारा लावला मी भांडी. आणि हे बघा आमचा आता viraj कसं कुठं काय ठेवलं आहे कुठं काय नाही हे तर चेक करते. आणि तो असाच करतो, स्टूल घेतो वरती चढतो, इकडं चढणार तिकडं चढणार, फ्रीजवर चढणार, गॅलरीत नेणार, गॅलरीतून बघणार. त्याच्यामुळं जर स्टूल अशा खुर्च्या वगैरे सगळं मला वरी ठेवावं लागतं त्याच्यामुळे. कारण कसं होतं ना, आपण काय काम करत बसलो आपलं लक्ष जर नसलं तर घेऊन बसणार, चढणार, पाडणार असं होणार त्याच्यामुळे. आणि अवतार तर ना आज बघायचंच अवतारला, कारण कसं ना उठलं आज ना जेव्हापासून उठले तेव्हापासून काम सुरूच आहे, काम सुरूच आहे. तर चला, कारण दसऱ्याचं साफसफाई केल्याशिवाय आपल्याला छान पण वाटणार नाही आणि चांगलं वाटतं, प्रसन्न वाटतं सगळं घर स्वच्छ असं हे धुवून वगैरे घेतल्यानंतर. आणि तर काहीच पसारा नसतो सिटीमध्ये, त्या शेळ्या तर गावाकडनं ह्याच्यापेक्षा दुपटी तिपटीनं पसारा असतो गावाकडं, तरीही गावाकडच्या बायकांना थकता न कंटाळता तेवढा पसारा काढतात, तेवढं साफसफाई करतात, तेवढी स्वच्छता करतात. कपडे वगैरे सगळं सगळं गावाकडच्या बायकांना धुतात, चिंदी ना चिंदी असं धुतात. इथं तेवढं आपण काही करत नाही, आपण जेवढे भांडे असतात जेवढे कपडे असतात तेवढेच आपण धुतो. तर गावाकडे कसं असतं ना, जे नवीन आपले कपडे असतात धुवून कपाटात ठेवले ते देखील बायका साड्या वगैरे सगळं धुवून म्हणजे धुतात असं म्हणजे नाही का गावाकडे घटं, इथं पण घटं बसतात तरी पण तेवढं कोणी जास्त करत नाही आहे. तर इथं ना मांडणीतलं सामान वगैरे लावलं आणि नंतर मग जे सकाळपासून जे भांडे बेसिनमध्ये पडलेले होते स्वयंपाकाचे, चहाचे, नाश्त्याचे, दुपारच्या जेवणाचे, तर म्हणलं चला आता हे भांडे घासून घेऊया. ते भांडे घासून लावले, आता हे भांडे घासून पटकन असे भांडे घासून घेते. आणि गरजत होतं, विजा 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 कडकडत होत्या, एवढं आभाळ आलं होतं. तर इथं वाजले आहेत साडेचार वाजले आहेत.
बोलत नाही.
इकडे
तो खोटं बोलत नाही. खोटं बोलत नाही. खोटं बोलत नाही. खोटं बोलत नाही. खोटं बोलत नाही.
बरं, खोटं बोलायचं.
खोटं बोलायचं नाही. खोटं बोलत नाही.
हा, खोटं बोलायचं नाही.
खोटं बोलत नाही. खोटं बोलत नाही. खोटं बोलत नाही.
बरं, खोटं नाही बोलायचं, खरं बोलायचं आहे का नाही? खरं खरं बोलायचं.
खोटं बोलत नाही.
हा हा, नाही बोलायचं खोटं.
खोटं बोलत नाही. खोटं बोलत नाही. खोटं बोलत नाही. खोटं बोलत नाही.
बरं, नाही बोलायचं खोटं.
कोणतं काय?
हो.
हे काय काय चकली काय?
हा.
हे काय चकली काय?
हा.
नाही.
सर
खोटं बोलत नाही. खोटं बोलत नाही.
बघ कसं करताय ते. साडेचार वाजले आणि साडेचार वाजताच पाऊस सुरू झाला. इतका मोठा पाऊस ना, लाईट गेली आणि नंतर मग परत आली. म्हणलं बरं झाले, कारण कसं ना घरामध्ये एवढा अंधार झाला होता, तर अंधारच अंधार पडला. दोन चार वाटलं सहा सात आठ वाजले असं झाला होता. लाईट गेली आली पण म्हणलं चला आता पाऊस सुरू आहे आणि थोडासा कंटाळा पण आला होता, म्हणून म्हटलं चला चहा करूया मस्तपैकी असं गरमागरम. आणि viraj इथं खाते दूध आणि चोकोज, तर त्याला चोकोज आणि दूध दिलं होतं, तर तोच खात होता तिथे आणि मी घेत होते चहा मस्तपैकी. असं जरा चहा पिला ना अजून मूड फ्रेश होईल त्याच्यासाठी. चहा वगैरे घेतला, नंतर देवाबत्ती वगैरे केली आपली देवाची. आणि म्हणलं चला आता संध्याकाळचा स्वयंपाक तर काय बनवायचं. आणि पाऊस इतका सुरू होता, अजूनही पाऊस सुरूच होता, थांबला काही नव्हता. तर आज स्वयंपाकासाठी म्हणलं चला आता वरण भात आणि चपाती भाजी, भाजी काही नव्हती, भाजीला काही नव्हतंच. म्हणलं चला आता डाळ भात म्हणजे वरण भात आणि चपाती. तर आज जेवण मी एवढंच बनवलं होते, कारण कसं दिवसभर करून करून कंटाळा पण आला होता. आणि चला म्हणलं आता पटकन असं कुकर लावलं आणि चपात्या करून घेते. तर साडेआठ वाजले होते आणि म्हणलं चला आता जेवण स्वयंपाक झाला आणि लगेच जेवण करून घेऊया. तर जेवण झालं. आणि कसा वाटला आजचा छोटासा ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. जे कोणी चॅनलवरती नवीन असतील आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye सगळ्यांना.